Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
एका बड्या बिल्डरच्या मुलानं एकोणीस मेला अलिशान पोर्शे कारनं दोघांना चिरडलं आणि सुरू झालं ते म्हणजेच पुणे अपघात प्रकरण. या प्रकरणात सुरुवातीपासूनच रोज नवीन खुलासे, धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत आणि हे प्रकरण रोज नवीन वळण घेत आहे. बाल सुधारगृहात पाठवलेला आरोपी, अटकेत असलेले आरोपीचे वडील आणि आजोबा या सगळ्यांनंतर आता ब्लड सॅम्पलची अदलाबदली केल्यामुळं ससूनच्या दोन डॉक्टरांना अटक करण्यात आलेली आहे. ड्युटीवर असलेल्या या दोन डॉक्टरांनी थेट रक्तच बदलल्यामुळे या प्रकरणाला नवं वळण येण्याआधी पोलिसांनी डॉक्टरांचं हे बिंग फोडलं. आरोपीचं ब्लड सॅम्पल नक्की कशा प्रकारे बदलण्यात आलं? आरोपीच्या ब्लड सॅम्पल जागी कुठल्या दुसऱ्या व्यक्तीचं ब्लड सॅम्पल घेण्यात आलं? पोलिसांनी हा सगळा प्रकार कसा उघडकीस आणला? या सगळ्यांबद्दलच बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. एकोणीस मे शनिवारच्या मध्यरात्री हा अपघात झाला. अपघातानंतर आरोपीची ससून रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यात त्याचे रक्ताचे नमुने घेण्यात आले, म्हणजेच ब्लड टेस्ट सुद्धा करण्यात आली होती. आरोपीचे ब्लड सॅम्पल shrihari harnol यांनी घेतले होते. shrihari harnol हे ससून रुग्णालयात अपघात विभागामध्ये चीफ मेडिकल ऑफिसर आहेत. ajay taware यांच्या सांगण्यावरून हळनोर यांनी हे ब्लड सॅम्पल बदलले. डॉक्टर ajay taware हे ससून रुग्णालयाच्या फॉरेन्सिक मेडिसिन अँड टॉक्सिकोलॉजिकलचे प्रमुख आहेत. आता हे ब्लड सॅम्पल नक्की कशा प्रकारे बदलण्यात आले याचा खुलासा स्वतः पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलेला आहे. ब्लड सॅम्पलमध्ये दारूचा अंश येऊ शकतो हे लक्षात आल्यानंतर डॉक्टरांकडून ते बदलण्याचं ठरवण्यात आलं. यासाठी आरोपी मुलाच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना पैशांचं आमिष दाखवलं होतं. shrihari harnol ज्यांनी हे ब्लड सॅम्पल बदलले त्यांना तीन लाख रुपये देण्यात आले होते. आरोपीचं ब्लड सॅम्पल डॉक्टरांनी घेतलं खरं, पण ते घेऊन डस्टबिनमध्ये फेकण्यात आलं. त्यानंतर एका दुसऱ्याच व्यक्तीचं ब्लड सॅम्पल घेऊन त्यावर आरोपीचं नाव लिहून ते फॉरेन्सिक लॅबकडे पाठवण्यात आलं. हा सगळा धक्कादायक खुलासा अमितेश कुमार यांनी केला. आम्हाला आधीच शंका होती म्हणून आम्ही आरोपीचं ब्लड सॅम्पल औंधच्या एका हॉस्पिटलमध्ये देखील पाठवलं होतं, असं अमितेश कुमार म्हणाले. डीएनए मॅचिंग हा त्यामागे एक उद्देश होता. आरोपीच्या वडिलांचं सुद्धा सॅम्पल यावेळी घेण्यात आलं होतं आणि औंधमधील रुग्णालयात आरोपीची सॅम्पल वडिलांच्या सॅम्पल सोबत मॅच झालं. ससूनचे सॅम्पल मॅच होत नव्हते, यावरूनच काहीतरी गडबड असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला. आरोपीचं ब्लड सॅम्पल दुसऱ्या कुठल्या व्यक्तीसोबत बदलण्यात आलं याचा शोध पोलीस घेत आहेत. ही सगळी ब्लड सॅम्पलची अदलाबदली ज्या डॉक्टरांनी घडवून आणली ते दोन डॉक्टर म्हणजे shrihari harnol आणि ajay taware यांना अटक झालेली आहे. ajay taware याच्या सांगण्यावरून shrihari harnol यांनी हे ब्लड सॅम्पल बदलले होते.
पण ajay taware याच्यावर एका मोठ्या व्यक्तीचा दबाव असल्याचं बोललं जातंय. आता ही मोठी व्यक्ती कोण हे येणारा काळच ठरवेल. पण पुणे अपघात प्रकरण हे एखाद्या मूवीमध्ये सुद्धा जेवढे खुलासे होत नाहीत, जेवढे नवीन वळणं येत नाहीत, तेवढी नवीन वळणं या अपघात प्रकरणामध्ये येत आहे. आता पुढे कुठली नवीन माहिती या प्रकरणामध्ये येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकारावर काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.